Ahilyanagar जिल्ह्यातील नेवासा येथील उस्थळ दुमाला शिवारामध्ये अपघात झालाय. तर या अपघातात दोन जण ठार झाले असून अकरा जण जखमी झालेत. नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमाला शिवारात क्रुझर आणि ट्रकमध्ये झालेल्या अपघातात क्रुझर गाडीतले दोन ठार तर इतर अकरा जण जखमी झालेत. अपघातात प्रथमेश तेली यांचा जागीच मृत्यू झालाय, तर गंभीर जखमी असलेल्या वृषभ सोनवणे यांचा उपचारादरम्यान नगरच्या रुग्णालयात मृत्यू झाला. जळगाव जिल्ह्यातील बोदवडच्या केसरी स्पोर्ट अकॅडमीतील तेरा मुलं एम पी एल क्रिकेट पाहण्यासाठी पुण्यातील गहुंजे येथे गेले होते. बोदवडकडे माघारी फिरत असताना अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गावर नेवासा तालुक्यातील उस्थळ दुमाला गावच्या हद्दीत पहाटेच्या सुमारास अपघाताची घटना घडली. क्रुझर गाडीने ट्रकला पाठीमागील बाजूला धडक दिल्याने क्रुझरमधील अकरा मुलं जखमी झाले. जखमींवर नेवासा फाटा येथे उपचार सुरू आहे. तर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय जाधव आणि पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या अपघातात अकॅडमीचे एक शिक्षकही गंभीर जखमी झाले. त्यांचा एक पाय निकामी झाल्याचं बोललं जात आहे. Bureau report, news today twenty four, Nevasa, Ahilyanagar.